आपण आज शिकणार आहोत अकराने कुठल्याही संख्येला गुणणे. बघा आपण काय करूया. सपोज अकरा गुणिला तेवीस ही संख्या आहे. याचा गुणाकार अगदी शॉर्ट ट्रिकने म्हणजे Vedic math जी पद्धत आहे त्यांच्या सूत्रानुसार आपण करणार आहोत. बघा काय करायचं, मी काय करते ते बघा. आधी काय केलं इथे मी दोन आणि तीन तेवीसमधले ही अंक अशा प्रकारे लिहायचे. याच्यामध्ये एका डिजिटची स्पेस सोडायची आणि त्या ठिकाणी या दोन अंकांची बेरीज लिहायची. दोन अधिक तीन किती होतात? पाच. झालं आहे आपला answer. Multiplied by fifty three. Okay, काय करायचं आपल्या मेथडनुसार? फाईव्ह, हा इथे थ्री, मधात एक डिजिटची स्पेस, पाच आणि तीन आठ, फाईव्ह प्लस थ्री एट, पाचशे त्र्याऐंशी आपलं आन्सर आलं. टू इथे लिहायचा आणि सिक्स प्लस टू एट, ते सहाशे ब्याऐंशी आलं आपले आन्सर. ओके, अजून एक एक्झाम्पल बघूया आपण. Eleven multiplied by ninety eight. बघा आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्याला गुणाकार करायला बराच वेळ लागतो आणि Vedic math यामध्ये अगदी छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत, त्यांचा जर आपण वापर केला तर आपण खूप फास्ट कॅल्क्युलेशन करू शकतो. बघा काय करू, नाईन आपण थोडं छोटं काढूया. बघा नाईन एट, याच्यामध्ये काय करायचं असते आपल्याला यांची बेरीज. नऊ अधिक आठ किती होतात? सतरा. सेवन आणि हा वन कॅरीचा मी छोटा लिहिते, मीन्स हातचा. Nine plus one ten, seven eight, किती आला आपला आन्सर? एक हजार अठ्याहत्तर. एकशे तेवीस घेतले आपण. इथे काय करायचं मग आता, इथे काय करायचं, वन आणि थ्री अशा प्रकारे लिहायचे. शेवटी याच्यामध्ये दोन डिजिट बसतील एवढी स्पेस सोडायची आणि आता इथे लिहिताना आधी या दोन अंकांची बेरीज करायची. वन प्लस टू किती होणार आहे? थ्री, आणि नंतर या दोन अंकांची two plus three five. Okay, हे झालं आहे आपलं आन्सर.
Suppose five zero two. Okay, काय करायचं आता आपल्या नियमानुसार फाईव्ह आणि ह्या टू इथे तीन अंकी संख्या आहे म्हणून यामधल्या अंकांची बेरीज पूर्ण नाही करायची. फाईव्ह प्लस झिरो या दोघांची बेरीज इथे फाईव्ह आणि झिरो प्लस टू टू, हे आलं आहे आपलं आन्सर. करायचं आहे आपल्याला हा फोर इथे लिहायचा, टू इथे घ्यायचा, ओके, आणि या दोघांची बेरीज जी असते ती इथे लिहायची. हे असे ॲरो लक्षात ठेवायचे आहे डायग्रामने, म्हणजे हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणार. Thank you.